आमदार रवींद्र चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. रवींद्र चव्हाणजी, आपलं स्वागत आहे ABP माझामध्ये. सध्या तुम्हाला काय माहिती मिळालेली आहे या स्फोटांविषयी?
MIDC मध्ये एका कंपनीमध्ये बॉयलर जो आहे तो बॉयलरचा स्फोट झाल्यामुळे त्या ठिकाणी त्या ब्लास्टमध्ये लागलेल्या आगीमुळे आजूबाजूच्या असणाऱ्या सर्व म्हणजे तसा स्फोटचा धसका एवढा जोरात होता की आजूबाजूच्या रहिवासी इमारती ज्या आहेत त्या इमारतीच्या बऱ्याच खिडक्यांच्या काचा वगैरे सर्वच्या सर्व तुटल्या आणि त्यामुळे बरीच मोठ्या प्रमाणामध्ये कॅज्युअलिटी झालेली आहे.
हा,
मी सर्व तिथे असणारे रहिवासी यांच्याशी बोललो आहे. तिथले असणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या लोकांनी सर्वांनी कॅज्युअलिटी जेवढे आहेत त्या सर्व कॅज्युअलिटींना तिथे जवळ असणारं एम्स म्हणून सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, तिथल्याही डॉक्टर शिरोडकर म्हणून आहेत त्यांच्याशी मी बोललो आहे. 25-30 जण आतापर्यंत कॅज्युअलिटी झालेल्यांना सर्वांना त्या ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आग भीषण आहे, आजूबाजूला जाण्याची शक्यता आहे, म्हणून सर्व महानगरपालिकेच्या आजूबाजूच्या ज्या आहेत महानगरपालिकेंना इन्फॉर्म केलेलं आहे. त्याही सगळ्या अग्निशामक दलाच्या गाड्या त्या ठिकाणी स्पॉटवरती पोहोचलेल्या आहेत.
निश्चित. परंतु आगीची जी सध्याची परिस्थिती आहे ती अत्यंत भीषण आहे आणि ही जर आग वेळीच आटोक्यात आली नाही तर आजूबाजूच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना सुद्धा धोका आहे. सातत्यानं ब्लास्ट अजूनही होत असल्याचं कळतंय, त्यामुळे तातडीनं ती आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे कसे प्रयत्न सुरू आहेत?
अग्निशामक दलाचे या संदर्भामध्ये ही केमिकल्स आणि या सगळ्या गोष्टी आणि फोम्स आणि या सगळ्या गोष्टी वापरणं हे सगळं गरजेचं आहे. त्यामुळे त्याही संदर्भातले सर्वच्या सर्व डायरेक्शन ऑलरेडी दिण्यात आलेले आहे.
निश्चित. चव्हाण साहेब, आपल्याला आठवत असेल 2016 साली सुद्धा अशाच भीषण स्फोट झाला होता, अनेक कामगारांचे जीव गेलेले होते आणि MIDC हा जो परिसर आहे रहिवाशी भागाला लागूनच आहे, त्यामुळे लोकांच्या जीवाला सुद्धा धोका आहे. सातत्यानं डोंबिवलीमध्ये हे होतंय. 2016 सालची घटना आज पुन्हा एकदा घडतीये, त्यामुळे प्रशासनानं कुठेतरी यावरती तातडीची पावलं उचलणं गरजेचं नाही का?
बरोबर आहे आपण म्हणताय ते. तर यामध्ये जी कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांमध्ये नेहमीच की या संदर्भामध्ये फायर ऑडिट करण्याच्या संदर्भामधले निर्देश हे ऑलरेडी शासनाच्या माध्यमातून दिले जात असतात आणि कोणाच्या तरी निष्काळजीपणामुळे असे सगळे अपघात होत असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे यानंतरच्या काळामध्ये गांभीर्याने बघणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि जो कोणी यामध्ये दोषी असेल त्या दोषीवरती नक्कीच कारवाई करणं हे अपेक्षित आहे.
निश्चित. तुम्ही डोंबिवलीचं प्रतिनिधित्व करता, तुम्ही राज्यामध्ये मंत्री आहात. पुढच्या काळामध्ये डोंबिवलीमध्ये असे स्फोट होणार नाहीत, लोकांच्या जीवाला धोका पोहोचणार नाही, यासाठी तुम्ही काय खबरदारी घ्याल?
ते या संदर्भातही या अगोदरही ही MIDC जी आहे त्या MIDC मध्ये ज्या कंपन्या ज्या आहेत या कंपन्यांमध्ये जे काही म्हणजे अशा पद्धतीचे बॉयलर्स वगैरे जे आहेत त्या बॉयलर्स जे आहेत त्या बॉयलर्स त्यामध्ये कुठेही अशी घटना होऊ नये या दृष्टिकोनातून त्याचे फायर ऑडिट्स करणं किंवा त्याची तपासणी करणं हे वारंवार केलं जातं. परंतु जी एजन्सी किंवा ज्या ज्या एजन्सीजना म्हणजे MIDCच्या माध्यमातून केलं जात असतं त्यामध्ये त्यांच्याकडून जर कामचुकारपणा जर या संदर्भात झालेला असेल किंवा त्यामध्ये काही कामचुकारपणा, निष्काळजीपणामुळे हे सगळं झालं असेल तर नक्कीच त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
निश्चित. रवींद्र चव्हाणजी, आपले आभार, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली आणि माहिती दिली या संदर्भातली त्याबद्दल. तर डोंबिवलीचे आमदार आहेत रवींद्र चव्हाण, सध्याचे राज्यातले मंत्री सुद्धा आहेत. त्यांनी या संदर्भातले अपडेट आपल्याला दिलेले आहेत. तुर्तास डोंबिवली MIDC मधली ही भीषण दृश्य आपण बघतोय. आग सातत्यानं पेटतीये. काही किलोमीटर पर्यंत या आगीचे लोट आपल्याला दिसत आहेत, धुराचे लोट दिसत आहेत. अग्निशमन दलाच्या 6 गाड्या फक्त घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत, परंतु जसं आता आमदारांनी सांगितलं त्यानुसार आणखी सुद्धा गाड्या मागवण्यात आलेल्या आहेत. ही आग वेळीच आटोक्यात नाही आली तर आजूबाजूला ज्या कंपन्या आहेत त्यांना सुद्धा धोका आहे आणि आग वाढेल. आग वाढली तर मोठ्या प्रमाणावर आणखी स्फोट झाले तर रहिवासी भागांना सुद्धा याचा धोका आहे. त्यामुळे तातडीनं ही आग आटोक्यात आणण्यासाठी सध्या प्रयत्न केले जात आहेत.
बाजूच्या कंपनीतली आहे.
हां हां.
भाऊजी. हे झालं ते आमच्या बाजूची कंपनी होती आणि एवढा मोठा एक स्फोट झाला अचानक तर आम्ही कशातही बाहेर पडलो आणि असे आगीचे लोड आले त्याच्यात असं आहे बघा, हे हात असे भाजले.
हं. अच्छा, कंपनीचं नाव काय, ज्या कंपनीचं झालं?
अमोलधन.
अमोदन.
हा,
W 230, W 229.
29.
तर ज्या कंपनीमध्ये स्फोट झाला त्या कंपनीच्या शेजारी काम करणाऱ्या एका कंपनीमधले हे कर्मचारी होते आणि त्यांनी नेमकं काय घडलं ते आपल्याला सांगितलेलं आहे. सध्या 25 ते 30 जण जखमी असल्याचं कळतंय. या सर्वांना या ठिकाणावरून बाहेर काढलेलं आहे. डोंबिवली MIDCतला हा जो भाग आहे तो रहिवाशी भागाला लागूनच आहे आणि त्यामुळे इथे जर आणखी मोठे भीषण स्फोट झाले तर त्याचा फटका या रहिवाशी भागाला सुद्धा बसू शकतो. आता जो स्फोट झाला तो अत्यंत भीषण होता आणि त्यामुळे रहिवाशी भागातल्या ज्या घरांच्या काचा आहेत त्या सुद्धा फुटलेल्या आहेत.
एवढ्या मोठ्या स्फोटामुळे बाजूच्या सगळ्या काचाही फुटल्या.
MIDC phase 2 मधली ही घटना आहे. आगीचे लोट आपण बघतोय. अत्यंत भीषण अशी ही आग लागलेली आहे. आग विझवण्यासाठी सध्या अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
आपले प्रतिनिधी सुरेश काटे सुद्धा आपल्या सोबत आहेत. सुरेश, आता सध्याची काय परिस्थिती आहे, बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
अमोल, अजूनही बचाव कार्य सुरूच आहे. आगीचे लोट मोठे असल्यामुळे त्या ठिकाणी बचाव कार्याला अडचणी येतात. मात्र काही काही अधिकारी ज्या त्या ठिकाणी जे आलेले आहेत, पोलीस यंत्रणा असेल, सामाजिक कार्यकर्ते, सगळे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि अँब्युलन्सच्या माध्यमातून जखमी ज्या झालेले आहेत त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. मात्र आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केला जात आहे. अमोल,
निश्चित. आता साधारणतः किती जणांना बाहेर काढलेलं आहे आणि आणखी काही जण आतमध्ये असू शकतात का?
माहिती मिळाल्यानुसार 5 ते 6 जण जखमी झाल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. मात्र आजूबाजूच्या कंपनीतले देखील काही कामगार जे आहेत ते देखील जखमी झालेले आहेत. एकंदरीतच 20 ते 25 कामगार जे आहेत ते जखमी झाल्याची माहिती आहे.